नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलोय मायणी या ठिकाणी. दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. या ठिकाणी आयोजक कमिटी आणि त्यांचे सहकारी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 1 तारखेला ओपनचं भव्य दिव्य मैदान मायणी फाटीवरती आहे. कशी रूपरेषा आहे मैदानची, मैदान कसं होणार आहे, या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत आयोजक कमिटी आहे आणि आमचे सहकारी मित्र आणि नियोजनाचा बादशाह सागर मदने लेंगरेकर उपस्थित आहेत. आवी निकाल. सागर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता हे तुमच्या दाजीने मैदान घेतलेलं आहे, आयोजन बऱ्यापैकी तुमच्याकडे आहे, काय सांगाल मैदानाची रूपरेषा?
100%. हे मैदान प्रामुख्याने आदिक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 233व्या जयंतीनिमित्त आणि गणेशोत्सवानिमित्त आपण औचित्य साधून घेतलेलं आहे आणि हे मैदान ओपन घेतलेलं आहे.
ओपनच आहे. तर साधारणतः आपल्याला पल्ला किती आहे ओपनला?
पल्ला ह्यो प्रामुख्याने 1000 फूट पल्ला आहे टोटल सगळा.
1000 म्हणजे खाली सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत 1000 फुटाचा पल्ला आहे.
हो, हा 1
फाट्या किती आहेत टोटल?
9 फाटे आहेत.
9 फाट्या. 9 फाट्या आहेत, 1000 फूट पल्ला आहे. बरं, मैदानाची रूपरेषा काय सांगाल बैलगाडी मालकांना?
मैदानाचे रूपरेषा म्हणजे आपण आता इथं मायणीच्या मैदानात आपण तुम्ही बघितलं असेल ह्याच्या पाठीमागं पण की हे मैदान एकदम रितसर आणि पारदर्शक होतं आणि ह्या मैदानाचा फायनल हा एका दिवसात उजेडाबरोबर संपन्न होतो.
नक्कीच होतो नक्कीच.
हा,
बरं, आपल्या आता हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आहे का?
100% हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानुसारच संपन्न होईल.
सगळे नियम त्यात पाळले जाणार.
सगळे नियम पाळले जातील.
शेपूट चावला मारहाण झालेली दिसलं गाडी बाद.
100% गाडी बाद, डबल बैल पळाला अगदी फायनल पर्यंत जर एखादा सांगितलं की डबल बैल पळाला तरी बाबा ऑप्शन देऊन आपण ती गाडी थांबवू.
नक्कीच, म्हणजे जे नियम आपल्याला लागून दिले त्या नियमाला सगळे पालन होणार.
त्या नियमानुसार पालन होणार 100%.
प्रवेश फी आपली ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन नोंदणी आपली झाली कालपासून सुरू झाल्या आणि हो झाले, सुरू झाले ऑनलाईन नोंदणी.
म्हणजे 27 तारखेपासून चालू झाली. बर,
आणि 1 लाख रुपये आपले प्रथम क्रमांक आहे, त्यानुसार आपण 1000 रुपये फी ठेवल्या आणि फिटनेसचे काही आपण एक्स्ट्रा पैसे आहेत ते काय फिटनेसचे आपण पैसे ग्राह्य धरलेले नाही.
नक्कीच. मित्रांनो, सगळ्या आयोजकांचंही मी स्वागत करतो, कारण बऱ्यापैकी आता आयोजकांनी जे फिटनेसचे 100 रुपये असायचे ते घेणं बंद केले. उद्याचं जे मैदान आहे मासुरण्याला तिथं सुद्धा फिटनेस सर्टिफिकेट नाही. 1 तारखेला मायणीला मैदान आहे आता ओपनचं, तिथं सुद्धा फिटनेस नाही. फक्त प्रवेश फी जी नियमानं 1% आपली ती 1000 रुपये प्रवेश फी घेतली जाणार आहे.
1000 रुपये
लॉट कधी काढले जाणार?
लॉट हे मैदानाच्या आदल्या दिवशीच आपण काढणार आहे.
रात्री मैदानात नोंद घेतली जाणार का?
हो, 100%. मैदानात एकही गाडी नोंद केली जाणार नाही मैदानात.
काय असेल ते ऑनलाईन.
सगळे ऑनलाईन प्रोसेस आणि आदल्या दिवशी लॉट काढले जातील.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, काल 27 तारखेपासून मायणी मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी सुरू झाली आहे.
मला 30चा का 31चा महिना आहे?
30चा महिना.
30चा महिना आहे. म्हणजे सोमवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद असणार आहे. सोमवारी संध्याकाळी 6 नंतर ऑनलाईन नोंद बंद होईल आणि सोमवारी संध्याकाळीच लॉट पडतील 30 तारखेला. 1 तारखेला मैदानामध्ये कुठल्याही प्रकारे ऑफलाईन ऑनलाईन माझं पेमेंट अडकलं, माझं पैसे गेलं नव्हतं, कुठलीही कारण ऐकून घेतली जाणार नाही. जे नियमान आहे ते ऑनलाईनच नोंदणी होईल. एकही ऑफलाईन किंवा मैदानात जाऊ मग सकाळ भेटेल एखादी पावती, तसं काय नाही. ज्यांना ऑनलाईन नोंद करायचे राहिले जे बैलगाडी मालक, त्या बैलगाडी मालकांनी सोमवारी 30 तारखेच्या अगोदर आपली ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला सहकार्य करायचं. आतापर्यंत साधारणतः नोंदणी किती झाली सागर?
आता झाले 50-60 नोंदणी झाली.
50-60 झालेले आहे.
हो.
श्री गणेश झालेला आहे.
हो.
तर राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती राहील आपण ऑनलाईन नोंदणी लवकर करून घ्या. परत काय होतंय, शेवटच्या दिवशी पेमेंट अडकते किंवा अकाउंट फ्रीज होऊन जातात, कारण सेव्हिंग अकाउंट असतात गुगल पे फोन पेची. त्यामुळं काय होतंय आपल्याला म्हणजे नोंदणी घ्यायला आयोजकांना परत अडचण येते. अकाउंट फ्रीज झाली की पैसे अडकून राहतात, मग तो घोटाळा बैलगाडी मालकांना अडचण होते आणि आयोजकांना. तर माझी विनंती राहील लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. बैलगाडी मालकाला काय आव्हान कराल आपल्या विनंती करायला एक तारखेच्या मैदानासाठी?
बैलगाडी मालकांना आव्हान एवढंच करू इच्छितो की ऑनलाईन नोंदणी कालपासून सुरू झाल्या आणि ही आपण ऑनलाईन नोंदणी 30 तारखेच्या 6 वाजेपर्यंत संध्याकाळपर्यंत आपण चालू ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण 1-2 तासात गट पाडायला सुरुवात करणार आहे. त्यामुळं जेवढ्या होईल तेवढ्या शक्य तितक्या लोकांनी ऑनलाईन नोंदणी करून घ्या.
बरं, गाडी कमी जास्त झाली बक्षीस रितसर दिली जाणार का?
100% 1 लाख रुपये आपलं पहिलं बक्षीस आहे आणि गाडी किती पण 200 गाडी आली आणि 300 गाडी आली तरी आपण बक्षीस संपूर्ण देणार आहे. त्यात काय
नक्कीच, म्हणजे पारदर्शकता काय असेल तरी रितसर होणार, त्यात काय अडचण नाही.
हा हो हो, त्यात काय बदल होणार नाही.
बक्षिसाचा रुपये कमी दिला जाणार नाही, गाडी कमी उद्या जास्त उद्या.
नाही जास्त होईल. हो.
आता मैदान किती वाजता चालू होईल? कारण लाल लॉट आदल्या दिवशी आहेत आपले
हा, मैदान 8:30च्या दरम्यान चालू होईल.
ते 9, म्हणजे 8:30 ते 9 पर्यंत, म्हणजे 1 तारखेला 8:30 ते 9 वाजेपर्यंत मैदान चालू होणार.
8:30-9च्या. हा,
आदल्या दिवशी लॉट जाहीर होणार आहेत. त्यामुळं मी अजून एकदा सांगतोय, मी का डबल सांगतोय, काय काय वाटत असेल की डबल डबल सांगतोय, रिपीट करतोय. ऑनलाईन नोंदणीला काय होतंय, शेवटच्या दिवशी भरपूर फोन येतात, भरपूर ऑनलाईन होते. अगोदर करा, थोडं थोडं ऑनलाईन झाली ना अकाउंट फ्रीज होत नाहीत, नाहीतर शेवटच्या दिवशी मस्त मग लॉट काढायच्या अगोदर सागर काय होते, भरपूर फोन येतात, मग आमचं घ्या आमचं घ्या, त्यातच वेळ जातो आणि अकाउंट सुद्धा फ्रीज झाली घोटाळा होतो.
बरोबर आहे.
तर बैलगाडी मालकांना माझी एक विनंती आहे, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून घ्या, वाट बघू नका कोणाची, आणि सहकार्य करायचे. दुसरा आता रूपरेषा, मैदानातली रूपरेषा कशी असणार आपली?
म्हणजे मैदानाच्या तुम्ही फाट्या बघू शकता. फाट्या एक नंबर आहे तिथं. इथं कुठलीही अडचण नाही पळायला, कुठलाही धोका नाही साईडला. आणि हा खाली अगदी 10-10 गट थांबू शकतात.
साईडला थांबा वगैरे अडचण नाही.
पुढं 400-500 फूट अंतर आहे, कुठलीच अडचण नाही अशी.
नक्कीच.
हा,
बरं, आपला आता पावसामुळे का फाटीला अडचण?
काहीच नाही. पाऊस जरी उघडून दिले आणि इथं काय अडचण नाही. पाऊस जरी पडला तरी काय अडचण नाही. आपण इथं परत रोलिंग करणार आहे, त्यामुळे फाटी.
नक्कीच. मित्रांनो, रान मातीच आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे रानाला खडा नाही कुठं, आता JCB चालू आहे काम, म्हणजे आता पावसामुळे जरा इकडे तिकडे झालेलं.
हो.
JCB level आहे, रोलर येतोय. रोलिंग झाल्यावर सुद्धा सागर सेठ आपल्याला व्हिडिओ व्हॉट्सअपद्वारे आपल्याला व्हिडिओ सुद्धा फाटीचं सोडतीलच.
हो.
फाटी चांगल्या आहे पळायला, 9 फाट्या आहेत, 1000 फूट पल्ला आहे. जर जे राहिलेले बैलगाडी मालकांना विनंती राहील, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचे. मैदान हे शासनाच्या आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमात आहे आणि रितसर आणि पारदर्शकता असते. कारण मायणीच्या फाटीवरती म्हणलं की बघितलं आतापर्यंत आपण एकही मैदान असं नाही की फायनल झाला नाही. त्यामुळं फायनल ह्या मैदानात सुद्धा उजेडात व्हावा आणि बैलगाडी मालकांनाही लवकरात लवकर घरी जाता वेळी आशा व्यक्त करतो. आणि राहिलेल्या बैलगाडी मालकांनी पुन्हा एकदा विनंती, ऑनलाईन नाव नोंदणी करून सहकार्य करायचं. एवढं बोलतो मित्रांनो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग बरं.
चांगलं.